कोकणामध्ये पावसाने धुवाधार बॅटिंग केलेली आहे आणि याचा परिणाम जनजीवनावरती झालेला आहे. काय नेमकी कोकणामध्ये परिस्थिती आहे, पाहूयात स्पेशल रिपोर्ट.
नवी मुंबईतील कळंबोली आणि पनवेल शहराला मुसळधार पावसानं झोडपलंय. कळंबोली परिसरातील रस्ते पाण्याखाली गेले असून पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. रस्त्यावर पाणी साचल्यानं गाड्या अडकलेल्या आहेत. पनवेलमध्ये मुसळधार पावसामुळे रेल्वे मार्गावर पाणी साचलं. कोकणातून येणाऱ्या गाड्या पनवेलमध्ये अडकल्या होत्या. अखेर प्रवाशांनी गाडीतनं उतरूनच पायीच प्रवास सुरू केला. पनवेलमध्ये सकाळपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलं. पनवेलमधील आदई आणि सुकापूर भागातील घरांमध्ये पाणी शिरलं. रस्ते आणि सोसायट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. पनवेलमधील गाढी नदी दुथडी भरून वाहतीये. नदीलगतच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. पावसाचा जोर कायम राहिल्यास पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते. खालापूर, खोपोली, कर्जत, पनवेल आणि उरण परिसरात 100 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुसळधार पावसामुळे खडवली नदीला पूर आलाय. खडवलीचा मुख्य पूल पाण्याखाली गेल्यामुळे 5 ते 6 गावांचा संपर्क तुटला. दुर्घटना टाळण्यासाठी पाणी ओसरेपर्यंत पुलावरून जाण्यास नागरिकांना मनाई करण्यात आली आहे. शहापूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचलंय. पावसाचा जोर इतका होता की रस्त्यांवर गाड्या तरंगताना दिसतायत. अनेक घरांमध्ये आणि दुकानांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. SDRF पथकानं वेळीच धाव घेत नागरिकांचं स्थलांतर केलं. हवामान खात्यानं पुढील काही तास मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील 4 तालुक्यांमध्ये 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. खेडमधील जगबुडी आणि राजापूरमधील कोदवली या नद्यांनी इशारा पातळी ओलांडलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज पावसानं दमदार हजेरी लावली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलेलं आहे. हवामान विभागानं 3 दिवस अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. वसई परिसरात शेतीच्या कामासाठी गेलेले 16 जण पुराच्या पाण्यात अडकले. तानसा धरणातून पाणी सोडण्यात आल्यानं तानसा नदीला पूर आला. नदीचं पाणी शेजारच्या शेतात पोहोचल्यामुळे शेतात काम करणारे 16 जण अडकले. प्रशासनाला माहिती मिळताच NDRF टीमला माहिती देण्यात आली आणि त्यानंतर सर्वांची सुखरूप सुटका करण्यात आली.